S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
क्या आप अपनी दीवारों और विज्ञापनों को एक नया और आकर्षक रूप देना चाहते हैं? गार्डे पेंटर्स और एडवर्टाइजिंग आपके सपनों को साकार करने के लिए हमेशा तैयार है।
हम सिर्फ पेंटिंग नहीं करते, बल्कि कला और गुणवत्ता की गारंटी देते हैं। महाराष्ट्र के कई प्रतिष्ठित प्रोजेक्ट्स पर काम करके हमने अपनी पहचान बनाई है।
हमारे प्रमुख प्रोजेक्ट्स हैं विटा नगर परिषद लगातार दो साल, सांगली मिरज कुपवाड महानगर पालिका लगातार दो साल, बारामती नगर परिषद लगातार तीन साल, अक्कलकोट लगातार दो साल, बार्शी लगातार दो साल, जेजुरी शिरूर लगातार दो साल, साथ ही मैंदारगी, चाकूर और पंढरपुर जैसे कई अन्य स्थानों पर हमने अपने काम से लोगों का दिल जीता है।
हम भारत के दो हज़ार बीस स्वच्छ भारत अभियान के अपनी कैटेगरी में पहले विजेता हैं। हम खुद के डिजाइन व क्रिएशन में विश्वास रखते हैं। साथ ही भारत में पहली outdoor wall painting lady artist होने का खिताब भी हमारे पास है।
तो आज ही संपर्क करें। हमारा कॉन्टैक्ट नंबर है double nine seven zero two double one four zero four और हमारा पता है जुजारपुर, सांगोला, महाराष्ट्र।
हम आपके विज्ञापनों को आकर्षक और व्यवसाय को सफल बनाने के लिए समर्पित हैं। गाड़े पेंटर्स एंड एडवर्टाइजिंग, कला, गुणवत्ता और आपके विश्वास का प्रतीक। जहां सब रुकते हैं, हम वहां से शुरू होते हैं।
मिरज सकल मराठा समाज सांगली जिल्हा बावीस जानेवारीला धरणे आंदोलन आणि मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यासंबंधित बैठक संपन्न. मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील लोकनियुक्त सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी तेवीस जानेवारी रोजी जनाक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता. परंतु गुन्ह्यातील मुख्य आरोपींना मोक्कांतर्गत काल कारवाई केल्यामुळे तसेच ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नेमणूक करण्याचे शासनाने ठरवले आहे असे मराठा समाजाला प्रथमदर्शनी दिसत असल्याने जनाक्रोश मोर्चा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केला आहे. त्याऐवजी बावीस तारखेला मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे. मुख्यमंत्र्यांना इतर मागण्यांचं निवेदन देऊन सकल मराठा समाज सांगली जिल्ह्यातर्फे दिनांक बावीस जानेवारी रोजी धरणे आंदोलन होईल. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याजवळ गरजवंत मराठा जमून धरणे आंदोलन यशस्वी करण्याचे आवाहन करण्यात आले. मुख्यमंत्री यांना देण्यात येणाऱ्या निवेदनातील प्रमुख आठ मागण्या: सदर खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा. धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात येऊ नये. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दहा वर्षात झालेल्या प्रत्येक शासकीय नेमणुका, बदल्या याबाबत चौकशी व्हावी. त्याच्याशी संबंधित सर्व लोकांच्या संपत्तीची ईडी आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमार्फत चौकशी व्हावी. संतोष देशमुख यांच्या कन्या वैष्णवी यांना शासकीय नोकरी द्यावी. सर्व आरोपींची नार्को चाचणी करण्यात यावी.
मागण्यांचे निवेदन देऊन सदर प्रकरणाचा पाठपुरावा करायचे ठरवले. यावेळी जिल्ह्यातील उपस्थित मान्यवर अजितराव घोरपडे सरकार, शरददादा जाधव, संभाजीराजे पाटील, दिग्विजय पाटील, दिगंबर जाधव, विलास देसाई, अशोक पाटील कोकिळीकर, नरेंद्र मोहिते, बाळासाहेब नलवडे, अमर पाटील, मदन तांबडे, देवजी साळुंके, सौ विजयाताई पाटील, अशोक शिंदे, नामदेव पाटील, प्रशांत जाधव, प्रशांत चव्हाण, सतीश पाटील मेजर, किशोर पाटील, संकेत परब, अनिकेत परब आणि मोठ्या संख्येने गरजवंत मराठा समाज बांधव उपस्थित होते.
तारखेला मराठा आक्रोश मोर्चा काढायचं ठरलं होतं, परंतु मराठा समाजानं ज्या काही मागण्या केलेल्या होत्या त्यापैकी मोकाची मागणी जी आहे आणि तीनशे दोन कलम जे मुख्य आरोपींवर लावणं ह्या मागण्या झालेल्या आहेत, एस आय टी बसलेली आहे. त्याच्यामुळं बावीस तारखेला सांगलीमध्ये मुख्यमंत्री आहेत, त्यांना आम्ही इतर आमच्या काही मागण्या जसं की वकील फास्ट्रॅक कोर्टात चालवणं ह्या मागण्या घेऊन ब मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत. आणि ते भेटत असताना त्या दिवशी बावीस तारखेला क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करणार आहोत, शोकसभा घेणार आहोत आणि मग आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहोत. आणि सकल मराठा समाज सांगली जिल्हा आपणा सर्वांना आम्ही आवाहन करत आहोत की त्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं आणि ही जी काय आक्रोश सभा आहे, शोकसभा आहे, ती आपण महाराष्ट्राच्या पातळीवर नेऊया, जेणेकरून संतोष देशमुखांना न्याय मिळेल आणि गुन्हेगारांवर वचक बसेल. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.